नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पावसाळा विशेष रानभाज्यांमध्ये आज आपण बघूयात खूप चविष्ट आणि तेवढीच पौष्टिक गुणधर्म असलेली अतिशय चविष्ट अशी करुटल्याच्या सुक्या भाजीची रेसिपी. बरेच जण याला कटुरले किंवा कंटोळी देखील म्हणतात. तुमच्याकडे या रानभाजीला काय म्हणतात हे मला जरूर कळवा. कारल्यासारखी थोडी दिसणारी काटेरी अशी ही कटुरली फार आयुर्वेदिक गुणधर्म असलेली असतात. ताकदवान अशी ही भाजी आहे, शरीराला ताकदवान बनवणारी भाजी आहे, कारण ह्यामध्ये अँटीऑक्साइड, झिंक आणि प्रोटीन देखील मोठ्या प्रमाणावर अवेलेबल आहे. तुम्ही अगदी नॉनव्हेजचं जेवण जेवल्यानंतर जेवढे ताकदवान तुम्ही व्हाल अगदी तेवढीच ताकद ही कटुरल्याची भाजी तुम्हाला देऊन जाते. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर आवर्जून 2 ते 3 वेळा बनवून खा. खूप मुबलक प्रमाणामध्ये हे पिकत नाहीत, कारण ही रानभाजी आहे, त्यामुळे ही जरा महाग देखील मिळतात, पण काही हरकत नाही, आपल्या शरीरासाठी आपण तेवढे पैसे खर्च करूच शकतो. मिळाली तर जरूर ही कटुरली आणा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. भाजी बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम मी पाव किलो ही कटुरली घेतली आहे. कटुरली पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. याला जी ही काटे असतात ना, या काट्यांमध्ये बरेच वेळा माती अडकलेली असते, त्यामुळे पाण्याने स्वच्छ ही धुवून घ्या. आता आपण ही कटुरली कापून घेऊ. शेंड्याचा आणि देठाचा थोडा भाग काढून घेऊ आणि मधोमध ही कटुरली कापायची आहे. बघा, कापल्यानंतर अशी दिसतात. बरेच वेळा कटुरले परिपक्व झाले की ते आतमध्ये लाल देखील असतात आणि त्याच्या आतमध्ये खूप बिया असतात. जर अगदी जाड जाड बिया असतील तर त्या काढून टाका. हे बघा, आता ह्या कटुरल्यामध्ये अगदी जाड बिया आहे, त्या बिया आपल्याला चाकूच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने अशा काढून घ्यायच्या आहे. जसं आपण कारल्याच्या बिया काढतो तशाच ह्या कटुरल्याच्या बिया देखील काढून घ्या. ह्या कटुरल्याच्या बिया काढल्या नाहीत तर दाताखाली येतात आणि कडक लागतात, त्यामुळे ह्या प्रकारे बिया काढून घ्या. अगदीच कोवळ्या बिया असतील तर काढल्या नाहीत तरी चालेल. तुम्ही बघू शकता सर्व कटुरले कापून मी त्याच्या बिया वेगळ्या करून घेतल्या. आता आपण ह्याचे पातळ काप करून घेऊ. शक्य तेवढे पातळ काप करा, म्हणजे भाजी अगदी लवकर शिजते.
अशाच पद्धतीने सर्व कटुरले आता मी कापून घेते. तुम्ही बघू शकता कटुरले मी कापून घेतले. छान असेच पातळ काप करून घ्या. फोडणीसाठी साधारण 2 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया, जिरे, एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा कापून घालणार आहे. 2 ते 3 लसूण पाकळ्या देखील घालणार आहे, बारीक कापून घेतली आहे. आता मध्यम आचेवर हा कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. हे बघा, हा कांदा आणि लसूण थोडासा तांबूस झाला आहे, जरा मऊ झाला, अगदी खूप लालसर देखील परतू नका. आता यामध्ये हळद घालूया, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि हे कापलेले कटुरले. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. यावर झाकण ठेवू आणि मंद गॅसवर फक्त वाफेवरच आपल्याला हे कटुरले शिजवून घ्यायचे आहे. या झाकणावर थोडंसं पाणी घाला, म्हणजे कटुरले लवकर शिजतील. हे बघा, आपण आता हे काढून बघूया. करुटली अगदी मस्त शिजली आहे. मी मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा हे झाकण काढून याची बाजू टर्न करून घेतली होती. छान मऊ झाली आहे. हे बघा, अगदी सहज तुटते आहे. ह्याच प्रकारची ठेवा. आपण झाकणावर पाणी ठेवलं की करुटली पटकन तर मऊ शिजतात आणि भाजी एकदम कोरडी देखील होत नाही. आता यामध्ये साधारण 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. या रानभाज्यांना एक नैसर्गिक चव असते, त्यामुळे यामध्ये कुठलाही मसाला मी घालणार नाही. फार जास्त मसाले घातले की त्या भाजीची नैसर्गिक चवच निघून जाते, त्यामुळे अगदी साधी सोपी या प्रकारे ही भाजी करा. आता यामध्ये कोथिंबीर घालूया, भरपूर कोथिंबीर घाला.
आमच्याकडे ह्या कटुरल्याची रस्सा भाजी देखील करतात, त्याची रेसिपी देखील मी लवकरच शेअर करेल. गॅस बंद करूया. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी कटुरल्याची सुकी भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळी भाकरी बरोबर खा किंवा गरमागरम वरण भाताबरोबर, साध्या पिवळ्या खिचडी बरोबर तोंडी लावायला देखील मस्त लागते. ह्या प्रकारे कटुरल्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा. कटुरल्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम कटुरले. छान गावरान असे लहान आकाराचे कटुरले आज मला बाजारात मिळाले. आता आपण हे कटुरले कापून घेऊया. थोडा देठाचा भाग काढून घ्या आणि यामध्ये जर अगदी जाड जरट बिया असतील तरच काढा, नाहीतर काढायची गरज नाही. बारीक कोवळ्या बिया असतील तर यामध्येच राहून द्या. आणि ही कट आपल्याला छान अशी कापून घ्यायची आहे. हे बघा, आता यामध्ये ह्या जाड बिया आहे तर ह्या बिया आपण काढून घेऊया. या पद्धतीने ह्या बिया काढून टाका. बऱ्याच जणांना या भाजीला बघून असं वाटते की ह्याची चव कडू असेल, पण ह्या कटुरल्यांची चव कडू नसते. खूप खमंग चवीचे हे कटुरले असतात. माझी आजी पणजी ज्या पद्धतीने ही कटुरल्याची भाजी बनवायची अगदी तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्व कटुरले कापून झाले. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण 2 ते 2.5 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया, जिरे, पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि कापलेले कटुरले. आता यामध्ये थोडं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे हे कटुरले पटकन शिजतील. मिक्स करू. आता यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर हे कटुरले जरा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे कटुरले शिजताय तोपर्यंत बाजूच्या गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवा. आपल्याला भाजीमध्ये नेहमी करता गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर कटुरले शिजताय तोपर्यंत आपण भाजीसाठी एक वाटण वाटून घेऊ. वाटण वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे. मंद आचेवर छान खमंग मी हे शेंगदाणे भाजून घेतले. आज साधारण 4 ते 5 व्यक्तींना पुरेल एवढी भाजी मी बनवणार आहे. त्या अंदाजाने सर्व साहित्य तुम्हाला सांगते. एक मूठभर कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार भाजलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची तव्यावर थोडं तेल घालून भाजून घेतली आहे. त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अगदी एक चिमूटभर जिरे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालूया.
भाजलेल्या हिरव्या मिरची, जिरे घालूया, भाजून साल काढलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. आता यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून आपण ह्याचं वाटण वाटून घेऊ. हे बघा, वाटण मस्त वाटून झालं आहे. एक वेळा झाकण काढून बघू. हे बघा, हे कटुरल्यांना देखील मस्त वाफ आली, अर्धवट शिजले आहे, जरा मऊ झाले. ह्याच पद्धतीने आपल्याला हे शिजवायचे आहे. आता यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण घालूया. आता या वाटणासह आपल्याला हे साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवा आणि खूप मस्त हे आपल्याला परतायचं आहे. ह्या प्रकारे शेंगदाण्याच्या वाटणात बनवलेल्या भाज्यांना आमच्याकडे लायलाच्या भाज्या किंवा दाणे लावून भाज्या असे म्हणतात आणि ह्या भाजीला दाणे लावून कटुरलं असे म्हणतात. वराड आणि खानदेशामध्ये आवर्जून ह्या दाणे लावून भाज्या बनवल्या जातात, खूप चविष्ट लागतात. वेगळं आमटी बनवायची गरज नाही, ही एकच भाजी तुम्ही पोळी, भाकरी आणि भातावर देखील खाऊ शकता. बघा, हे 4 ते 5 मिनिटांसाठी मी जरा परतून घेतलं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. कटुरले अर्धवट शिजले आहे. आता हे व्यवस्थित शिजेल आणि यामध्ये रस्सा राहील त्यानुसार पाणी घालायचं आहे. सुरुवातीलाच एकदम खूप सारं पाणी घालू नका, कारण आपल्याला लागेल तसं तसं गरम पाणी आपण भाजी शिजताना देखील घालू शकतो. आता यामध्ये थोडं वाटणाचं पाणी घालू. 1 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ मी साधारण 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. ही भिजवलेली डाळ घालूया. मध्ये मध्ये दाताखाली ही डाळ खूप मस्त लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालू. लक्षात ठेवा, आपण आधी देखील यामध्ये मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन जरा कमी मीठ घाला. आता यावर जरा अर्धवट झाकण ठेवून कटुरले मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, आपण एक वेळा बघूया.
बघा, कंटोळी अगदी मऊ शिजली आहे, छान मऊ ही भाजी झाली. आता आपण गॅस बंद करूया. रंग देखील बघा किती मस्त आला आहे, खूप छान टेक्स्चर आहे. सर्वात शेवटी भरपूर कोथिंबीर घालू, मिक्स करूया. गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी पारंपरिक खानदेशी तसेच विदर्भ पद्धतीची कटुरल्याची रस्सा भाजी तयार आहे किंवा लायलाचं कटुरलं किंवा दाणे लावून कटुरल्याची भाजी तयार आहे. ही भाजी पोळी किंवा भाकरी कुस्करून खा किंवा गरमागरम भातावर खाऊन बघा, अप्रतिम लागते. नक्की करून बघा. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.